नमस्कार, मराठी Homemakerमध्ये मी अक्षता पुन्हा एकदा आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. आपल्या चॅनलवरती ना मोस्टली कंटेंट बेस्ड व्हिडिओ जास्त आहेत, ज्यामध्ये मी तुमच्यासोबत होम मेकिंग किंवा parenting टिप्स शेअर करत असते. व्लॉग म्हणा किंवा रुटीन व्हिडिओ जे आहेत ते खूपच कमी आहेत. तर मला अशा बहुतेक वेळेस कमेंट येतात की तू तुझं रुटीन शेअर कर, तू जॉब, घरातली कामं, मुलांचा अभ्यास किंवा इतर सर्व रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत त्या तू कशा हँडल करतेस. तर यासंबंधित मी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्यांच्यासुद्धा कमेंट अशाच असतात की आम्हाला माहिती आहे की तू व्हिडिओ केलेले आहेत, पण तुझं जी रुटीन आहे ते पाहायला आम्हाला आवडतं. तर माझंही रुटीन तुमच्यासारखंच आहे, म्हणजे एक प्रकारे सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत सेम कामं असतात आणि ते जर मी समजा सतत तुम्हाला रेग्युलरली दाखवायला लागली तर तुम्हालासुद्धा त्या गोष्टीचा कंटाळा येईल, म्हणून मी अधूनमधूनच तुमच्यासोबत हे व्हिडिओ शेअर करत असते. हा व्हिडिओ ना मार्गशीर्ष महिन्यातल्या दुसऱ्या गुरुवारचा आहे. मी विचार केला की व्हिडिओ शूट करेल आणि तुमच्यासोबत थोडंसं वेगळं असं काहीतरी रुटीन शेअर करेल. व्हिडिओ शूट वगैरे केला पण एडिट करायला अजिबात वेळ मिळाला नाही. मग विचार केला आता व्हिडिओ बनवलेलाच आहे तर यामध्ये ते रुटीन शेअर करण्यापेक्षा ज्या जो प्रश्न मला विचारण्यात येतो की मी माझी सगळी कामं कशी मॅनेज करते त्याबद्दल थोडंफार बोलूया. आता हा जो व्हिडिओ आहे याच्यामध्ये मी कोणत्याही प्रकारचा रिसर्च केलेला नाही, तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या टिप्स म्हणजे जसं मी नेहमी देत असते ना तुम्हाला एखादं व्यवस्थित स्टडी करून सगळ्या टिप्स नोट डाऊन वगैरे करून, तसं मी काही केलेलं नाही आहे. मी माझ्या पद्धतीने कसं मॅनेज करते ना सर्व तेच तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. आपण आपलं रोजचं रुटीन हा जेव्हा शब्द वापरतो ना तो कुठेतरी आपल्याला तो बोरिंग असा हा शब्द वाटतो. आपल्याला वाटतो की काय तीच लाईफ आहे, सकाळी उठायचं, कामावर जायचं, घरातली कामं करायची, मुलांचं फॅमिलीचं सगळं बघायचं, स्वतःसाठी जर जमलं तर वेळ काढायचा, परत रात्री झोपायचं, परत सकाळी उठायचं आणि तेच असतं. पण मला असं वाटतं ना की रुटीन जर आपलं फिक्स्ड असेल ना आणि जर आपण रोज ते रुटीन फॉ रुटीन फॉलो करत असू ना, तर याचा अर्थ आपल्या लाईफमध्ये सगळ्या सग गोष्टी नॉर्मल आहेत. काही हॅपनिंग नाही आहे पण ॲटलिस्ट काही वाईटसुद्धा नाही आहे. तुमचं याबद्दल काय मत आहे मला सांगा. आपल्याला माहिती आहे की आपल्या लाईफमध्ये थोडीशी गोष्ट जरा जरी वेगळी काहीतरी झाली म्हणजे निगेटिव्ह साईडने झाली तर आपलं रोजचं जे रुटीन आहे ते ढासळतं. त्या गोष्टीचा परिणाम जो आहे तो आपल्या घरातल्या इतर भरपूर साऱ्या गोष्टींवरती होतो आणि मग ते नकोसं वाटतं. मग तेव्हा आपल्याला असं वाटतं की आधी जशी लाईफ सुरू होती ते किती छान होतं ना. म्हणून मलासुद्धा नेहमी असं वाटतं की आपली जेव्हा रुटीन लाईफ स्मूथली चालू असते ना, ही एक प्रकारची आपल्यासाठी ब्लेसिंगच असते आणि म्हणून ते मला फॉलो करणं खूप छान वाटतं. आता आपली रोजची काही कामं असतात जी फिक्स असतात आणि जी आपल्याला करायलाच पाहिजे. आता जर कोणी मला पहिल्यांदा पाहत असेल तर मी शाळेमध्ये जॉब करते, म्हणजे मी टीचर आहे आणि माझी सकाळी सात ते दोनची शाळा असते. घरामध्ये काम करण्यासाठी मी मेड वगैरे ठेवलेली नाही आहे. असं नाही आहे की काही फायनान्शियल इश्यू आहे, पण मी माझ्या मैत्रिणींनासुद्धा सांगून ठेवलेलं आहे की मेड करून मेडकडून कामं करून घेणं ना हे मला जमत नाही आणि ज्या वेळेसाठी मला पाहिजे म्हणजे जे टाईम स्लॉट मला कम्फर्टेबल आहे त्याच्यामध्ये सुद्धा कामवाली मिळत नाही आहे. त्याच्यामुळे मग मी विचार करते की माझ्याने जेवढी जमतील ना तेवढी मी कामं करते आणि घरातले माझे जे फॅमिली मेंबर्स आहेत म्हणजे मिस्टर म्हणा किंवा माझी मुलं आहेत ती खूप हेल्पफुल आहेत. त्याच्यामुळे काही जी कामं आहेत ना ते आम्ही वाटून घेतलेले आहे, म्हणून मलासुद्धा त्या सर्व गोष्टी खूप सोप्या जातात.
या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला असा अजिबात संदेश द्यायचा नाही आहे की घरातली सर्व कामं तुम्हीच करायला हवी. जर समजा तुम्ही फायनान्शियली इंडिपेंडेंट आहात तर तुमच्या घरातली कामं करण्यासाठी तुम्ही हेल्पिंग हँड घेऊ शकता. सगळ्या कामाचा लोड तुम्हाला घेण्याची अजिबात गरज नाही आहे. माझ्याने सगळ्या गोष्टी मॅनेज होतात म्हणून मी करते, पण जर असा एक पॉईंट आला की मला असं वाटेल की माझ्याने सर्व नाही होत तर मी सोडून देईल. मी काहीतरी त्याचा एक ऑल्टरनेटिव्ह आहे तो शोधेल. म्हणजे एक मेड म्हणा किंवा आपल्या घरामध्ये इतर जे अप्लायन्सेस असतात त्या गोष्टी मी घेण्याचा विचार करेल. जॉबसोबत घरातली कामं करणं ना खरं तर खूप मोठं टास्कच आहे ते, आणि ते सगळ्यांनाच खूप चांगल्या प्रकारे जमेल असं नाही. खरं तर मलासुद्धा ते कधीकधी नाही जमत. कधीकधी कंटाळा येतो, असं वाटते की एखादं काम सोडून द्यावं. असं जर नेहमी होत असेल तर आपल्या मनाला आपण एक समजूत घातली पाहिजे की जॉब ही नेहमीसाठीच आहे, बिझी आपण नेहमी राहणार आहोत. आज जर समजा बिझी आहोत तर उद्या पण राहणार, आणि आज जर काम आपण सोडून दिलं तर ते उद्या पण सोडणार, आणि मग त्या गोष्टीचे दुष्परिणाम काय होणार ते आपल्याला माहिती आहे. जसं की आपण घरातली जर स्वच्छता आपण सोडून दिली, आपण विचार केला की आठवड्यातून एकदा फक्त मी झाडू मारून लादी पुसेल, तर ते शक्य नाही आहे. त्याच्याने घरामध्ये अस्वच्छता राहील किंवा आजारसुद्धा पसरतील. तर अशा वेळेस आपण फक्त दररोज झाडू मारू शकतो. आता माझंसुद्धा घर खूप मोठं आहे, दररोज फक्त मी केर काढते, पण आठवड्यातून फक्त दोन ते तीन वेळाच मी लादी पुसते आणि त्याच्याने माझं घर बऱ्यापैकी स्वच्छ राहतं. मुलांनासुद्धा मी सवय लावलेली आहे की घ वस्तू घेतल्यानंतर ती वेळच्या वेळी आणि जागच्या जागी ठेवून द्यायची. प्रत्येक वेळेसच सक्सेस मिळतो असं नाही, पण बहुतांश वेळेस आपण त्यांना अशा प्रकारे सवय लावू शकतो की जर वस्तू घेतलेली आहे तर जागच्या जागी ठेवून द्यावी, जेणेकरून घरामध्ये पसारासुद्धा होत नाही. डीप क्लिनिंग जी आहे ती माझी सतत होत नाही. कधी कधी डस्टिंगसुद्धा माझी रेग्युलरली होत नाही. त्याच्यासाठी कधी कधी माझी पंधरा दिवसातून एकदा डस्टिंग होते किंवा डीप क्लिनिंग जर करायची असेल तर ती दोन महिन्यातून सुद्धा एकदा होते. आणि हे मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगते. हे झालं स्वच्छतेच्या बाबतीमध्ये. दुसरं आपलं प्रायोरिटीचं काम असतं ते म्हणजे स्वयंपाक. स्वयंपाकासाठी मला राजची खूप हेल्प होते. सकाळचा नाश्ता आणि रात्रीचं जेवण आहे ते मी बनवते, पण मोस्ट ऑफ the time जवळजवळ नव्वद टक्केपर्यंत तरी दुपारचा जो स्वयंपाक आहे ते राज बनवतात. म्हणजे ते मॅनेज करतात टाईम आणि मग ते स्वयंपाक बनवतात. त्याच्यामुळे ते माझं एक काम थोडंसं हलकं होऊन जातं. मला सकाळी खूप जास्त लवकर उठावं लागत नाही. तिसरं आहे ते म्हणजे मुलांचा अभ्यास. रुद्र आता दहावीला आहे, तो क्लासेसला वगैरे जातो, पण तो स्वतःचा अभ्यास करतो. अर्णवचा थोडाफार मला अभ्यास घ्यावा लागतो, पण त्याच्यासाठी सुद्धा मी आता त्याला सेल्फ स्टडीची सवय लावलेली आहे. त्याला मी टाईम टेबल वगैरे बनवून दिलेलं आहे आणि मी त्याला सांगते की रोज त्याला कोणत्या विषयाचा अभ्यास करायचा आहे आणि दररोज तो काय करतो ना ह्याच्यावरती फक्त मी लक्ष देते. पण मी फिजिकली खूप जास्त वेळ तिकडे प्रेझेंट राहत नाही, जेणेकरून तो स्वतः अभ्यास करायला सुरुवात करेल. तुम्हाला जर मुलांचा अभ्यास घ्यायला काही अडचणी येत असतील तर इझी parenting विथ अक्षता हे आपलं चॅनल आहे, त्या चॅनलला तुम्ही व्हिजिट करू शकता. तिकडे मी parenting, मुलांच्या अभ्यासासंबंधित खूप छान छान असे व्हिडिओ शेअर केलेले आहेत, त्याचा नक्की तुम्हाला फायदा होईल.
पुढचं आहे ते म्हणजे सोशलायझेशन. माझी किंवा मा राजची लाईफ जी आहे ती खूप सोशलाइज नाही. आमच्या आयुष्यामध्ये खूप जास्त माणसं नाही आहेत, मोजकीच आहेत आणि त्यांना आम्ही आणि ते जवळपासच राहतात खरं म्हणजे. त्याच्यामुळे खूप जास्त लांब जाऊन भेटणं वगैरे सुद्धा याची कधी गरज भासत नाही. मित्रमैत्रिणी बोललं तर मोजकेच मित्रमैत्रिणी आहेत आणि ते पण असे आहेत की खूप जीवाभावाची आहेत, पण जरुरी नाही की त्यांच्याशी मैत्री जपण्यासाठी त्यांना सतत भेटावंच लाग म्हणजे भेटायलाच पाहिजे असं नाही. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा फोनवरती वगैरे बोलणं होतं किंवा मेसेजच्या थ्रू बोलणं होतं. त्यामुळे खूप जास्त असं पार्टीज करणे किंवा आउटिंग करणे असं आम्ही करत नाही. जास्तीत जास्त आम्ही फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करण्याचा प्रयत्न करतो. त्याचसोबत आम्हाला बाहेरसुद्धा खूप जास्त असं आम्ही जात नाही. आता तर रुद्राची दहावी आहे, त्याच्यामुळे पूर्ण वर्षभर आम्ही कुठे बाहेर गेलेलो नाही. पण वर्षातून एकदा जर कधी आपण बाहेर गेलो सुट्टीमध्ये तर तेवढंच होतं. आम्हाला सगळ्यात जास्त वेळ जो आहे तो वीकेंडला वगैरे घरामध्ये राहायला, मूवी बघायला, काहीतरी छान असं बनवून खायला आवडतो. मुलांसोबत खेळायला, गप्पा मारायला, या सर्व गोष्टींमध्ये आमचा जास्तीत जास्त वेळ जातो. आता जॉबचं म्हटल्यानंतर बहुतेक जणांना असं वाटतं की टीचिंग जॉब म्हटल्यानंतर खूपच इझी आहे. अर्धा दिवसच फक्त जॉब असतो, म्हणजे सकाळी जाऊन आपण दुपारी येतो किंवा जर दुपारची शाळा असेल तर आपण संध्याकाळी येतो. आपल्याला सुट्ट्यासुद्धा भरपूर मिळतात. पण तुम्हाला खरंच सांगू, कधी कधी शाळेची कामंसुद्धा इतकी जास्त असतात ना का ती शाळेत करण्याचा वेळ नाही मिळत, ती घरी आपल्याला आणावीच लागतात. जसं की पेपर करेक्शन्स असतात किंवा काहीतरी इतर डॉक्युमेंटेशनची जी कामं असतात ते आपल्याला करावीच लागतात. जर समजा तुमची गव्हर्नमेंट जॉब असेल तर इतरही भरपूर अशा ड्युटीज कराव्या लागतात, त्याच्यामुळे ती इतकीही सोपी नाही आहे. त्याच्या रुटीन फॉलो करण्याचा मुख्य उद्देश असतो तो म्हणजे डिसिप्लिन. आता कदाचित तुम्हाला असं वाटत असेल की अक्षता टीचर आहे म्हणून डिसिप्लिन डिसिप्लिन हा शब्द खूप वापरते, पण माझ्या लाईफचा एकच फंडा आहे की दोन गोष्टी असतात आणि त्या दोन गोष्टींमधून आपल्याला एक निवड करायची असते. ते म्हणजे एक तर डिसिप्लिन फॉलो करण्याचं दुःख किंवा रिग्रेट करण्याचं दुःख. आणि मला माहिती आहे की रिग्रेट किंवा पश्चाताप हा शब्द ना खूपच जड आहे आणि जेव्हा एखाद्या गोष्टीचा आपल्याला पश्चाताप होतो ना तेव्हा ते खूपच भयंकर असतं आणि त्याच्यातून बाहेर निघणंसुद्धा तितकंच कठीण असतं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की कधीही डिसिप्लिनने जर समजा आपल्याला थोडासा त्रास होत असेल, तर फॉर एक्झाम्पल रात्री आपण जर समजा किचन क्लिनिंग सोडून दिलं, आपण विचार करणार चल मी खूप थकलेली आहे, मी रोज सकाळीच किचन साफ करेल आणि किचनवरती जर तसाच आपण भांड्यांचा उष्ट खरकट्याचा पसारा जर ठेवून दिला तर कॉक्रोचेस वाढतील आणि त्याच्यामुळे घरामध्ये आजार पण येणार. आणि जर एखादा व्यक्ती आजारी पडला आपल्या घरातला तर त्याच्याने आपल्याला रिग्रेट होणार. तर हेच एक एक्झाम्पलच्या थ्रू मला तुम्हाला समजवायचं आहे की कधीही डिसिप्लिनने एखादी गोष्ट फॉलो कर केली ना तर त्याचं फळ नक्कीच आपल्याला चांगलंच मिळतं. एकाच गोष्टीचं माझ्या लाईफमध्ये सुद्धा रिग्रेट आहे. आता तुम्हाला वाटेल की अक्षता एवढं जर डिसिप्लिनमध्ये लाईफ जगत असेल तर तिच्या गो घरा तिच्यामध्ये म्हणजे तिच्या लाईफमध्ये सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते परफेक्ट असतील. मला एकाच गोष्टीचं रिग्रेट आहे की यूट्यूब जे आहे ते मला डिसिप्लिनने कितीही काही केलं तरी फॉलो करता येत नाही. वेळेच्या कमतरतेमुळे म्हणा किंवा इतर कोणत्या गोष्टीमुळे मला यूट्यूबवरती व्हिडिओज रेग्युलरली अपलोड करता येत नाही आणि मला ते सोडावंसंसुद्धा वाटत नाही. तर बघू याच्यावरती सुद्धा मी नक्कीच काहीतरी वर्कआउट करण्याचा प्रयत्न करेल किंवा तुमच्याकडे जर काही आयडियाज असतील तर त्या तुम्ही सजेस्ट करू शकता. तसंही तुम्ही मला आयडिया सजेस्ट करतात की आठवड्यातून एकदा तरी तू व्हिडिओ अपलोड कर, पण काय आहे ना, माझ्या कधी कधी शाळेचीच कामं इतकी जास्त असतात ना की ती मला ती घरी आणावी लागतात नाईलाजाने, शाळेमध्ये करण्यासाठी ती वेळ मिळत नाही. आणि म्हणून यूट्यूबचं जे काम आहे किंवा घरातली इतरही भरपूर अशी एक्स्ट्राची कामं असतात जी दिसत नाही आपल्याला, पण ती असतात, ती आपल्याला करावी लागतात. तर असं काहीसं होतं आहे. असो, तरीसुद्धा मी नवीन वर्षामध्ये ह्या सगळ्या गोष्टी नीट करण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल. एखादी गोष्ट जर माझ्याकडून सुटली असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता, त्याचं उत्तर देण्याचा मी नक्की प्रयत्न करेल. चला तर मग लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. बाय.